नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे मार्केट अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या आपण पाहणार आहोत आजचे दिनांक एकोणवीस बारा दोन हजार तेवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा. जालना येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव आहे तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. अकोला येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार आठशे पाच रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. यवतमाळ येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे सात रुपये. आवडी येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पाचशे पन्नास रुपये. चिखली येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे पन्नास रुपये. बीड येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे एकोणचाळीस रुपये. वाशिम येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव आहे चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. वाशिम अनसिंग येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे पन्नास रुपये. पैठण येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त पण चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण पण चार हजार सहाशे रुपये. उमरेड येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे पन्नास रुपये. चाळीसगाव येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सहाशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे पाच रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे रुपये. वर्धा येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे ऐंशी रुपये. भोकर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सहाशे बासष्ट रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये. हिंगोली खानेगाव नाका येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे पन्नास रुपये. जिंतूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सातशे तीस रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे चाळीस रुपये. मूर्तिजापूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे पंचावन्न रुपये. मलकापूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे वीस रुपये.
दिग्रस येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सातशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. वणी येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे रुपये. सावनेर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार चारशे अकरा रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सहाशे एक रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पाचशे तीस रुपये. तेल्हारा येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सहाशे अठ्ठावन्न रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे तीस रुपये. चांदूर बाजार येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. दर्यापूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार एकशे पाच रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. देऊळगाव राजा येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये.